KYC करताना ज्या लाडक्या बहिणींचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत किंवा डिवोर्स झालेला आहे, तर अशा लाडक्या बहिणींनी कोणाचा आधार नंबर द्यायचा हा प्रश्न खूप दिवसापासून पेंडिंग होता, कारण यावरती अधिकृतपणे सरकारी माध्यमांकडून काही अपडेट आलेली नव्हती. परंतु मी तुम्हाला एक सांगितलेलं होतं की अशी परिस्थिती असेल की तुमचे पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत, डिवोर्स झालेला आहे, तर तुम्ही थांबा, यावरती काही ना काही पर्याय येईल, कारण चुकीच्या पद्धतीने KYC करायची नाही हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आणि याबद्दल आता महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमाने स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत, डिवोर्स झालेला आहे, यांच्यासाठी नवीन ऑप्शन येणार आहे आणि त्यावरती काम सुरू आहे. आता तुम्ही सांगणार की KYC करण्यासाठी अठरा नोव्हेंबर शेवटची तारीख आहे, तर मग कसं काय होईल? तर त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की मुदत वाढवणार आहे, कारण आता मागे खूप सारा पाऊस पडला आणि या पावसामुळे पूर सुद्धा आला आणि खूप लोकांचे गावं वाहून गेली, कोणाचं घरच वाहून गेलं आणि अशामध्ये त्यांच्याकडे आता डॉक्युमेंट नाहीये. तर मग अशा परिस्थितीत ते सांगताय की मुदतवाढ करावी लागेल, कारण त्यांच्या ज्यांच्याकडे आता डॉक्युमेंट उपलब्धच नाहीये तर ते KYC कशा प्रकारे करतील. तर KYC करण्यासाठी मुदतवाढ होईल आणि तुमचे पती हयात नसतील, वडील हयात नसतील, तुमचा डिवोर्स झाला असेल तर यासाठी नवीन ऑप्शन आता KYC करताना उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता हा ऑप्शन कशा प्रकारे उपलब्ध करून दिला जाईल त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती समजून सांगणार आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला, कारण याआधी आपण व्हिडिओ टाकला की अदितीताई तटकरे ते मीडियाच्या समोर सांगताय की कशा पद्धतीने कोणती प्रोसेस होणार आहे. परंतु मला कमेंट आली एका ताईची की मी घाई करत नाही म्हणे आणि ऑप्शन तर येणार आहे, परंतु तुम्ही एक नवीन व्हिडिओ बनवा आणि त्यात समजून सांगा की हा प्रकार काय आहे, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. आता समजून घ्या, ज्यांचे पती नाहीये, पती हयात नाहीये, वडील हयात नाहीये आणि डिवोर्स झालेला आहे, तर यांना ऑप्शन येईल आणि तो कशा प्रकारचा येईल. जर पती हयात नसतील तर त्यांचा मृत्यू दाखला अपलोड करावा लागेल. वडील हयात नसतील म्हणजे ज्या महिला ज्यांचं लग्न बाकी आहे, अविवाहित आहेत आणि त्यांचे प-, पती तर नसणारेच कारण अविवाहित आहेत आणि वडील हयात नाहीयेत, तर मग वडिलांचा मृत्यू दाखला त्यांना अपलोड करावा लागेल. आणि ज्या महिला डिवोर्स झालेला आहे तर अशा महिलांना त्यांचा डिवोर्स झाल्याची जी प्रत असते तर ती अपलोड करावी लागणार आहे. आता एक कमेंट मला आलेली होती की लग्न झालेलं आहे परंतु पतीपासून वेगळे राहता, मग तिथे काय करायचं, कोणता ऑप्शन येईल. आता अदितीताई तटकरे यांनी तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्याच्या स्पष्ट सांगितलेलं आहे ज्यांचे पती नाहीत किंवा वडील नाही आहेत आणि डिवोर्स झालेला आहे त्यांच्यासाठी ऑप्शन येईल, परंतु जे पतीपासून वेगळे राहतात त्यांच्यासाठी ऑप्शन येईल की नाही त्यांनी सांगितलेलं नाही, त्यामुळे मी पण तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकत नाही, कारण मी अधिकृत माहितीवरती विश्वास ठेवतो. आणि जर का अशी परिस्थिती असेल, तुम्ही तुमचं लग्न झालेलं आहे, डिवोर्स झालेला नाही आहे, पतीपासून वेगळे राहता आणि फॉर्म भरताना तुम्ही पतीची माहिती दिली असेल तर पतीपासून तुम्हाला ओ टी पी घ्यायचा आहे पतीचा आधार नंबर टाकून आणि तुमचा डिवोर्स झालेला नाही आहे, पतीपासून वेगळे राहता आणि फॉर्म भरताना वडिलांची माहिती दिली आहे तर सोपं आहे, तुम्हाला वडिलांचा आधार नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आहे. आणि जर का वडीलही हयात नसतील तर त्या ठिकाणी तुम्हाला मृत्यू दाखला अपलोड करण्याचा ऑप्शन येणार आहे. परंतु हे ऑप्शन ॲड झाल्यानंतर, वेबसाईट अपडेट झाल्यानंतर एक परत मी व्हिडिओ घेऊन येऊ आणि त्या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे KYC करायची, कशी प्रोसेस राहणार आहे त्या व्हिडिओ तुम्हाला याबद्दल मी सांगणार आहे. तर यासाठीच मी व्हिडिओ बनवला की या सर्व गोष्टी तुमच्या स्पष्ट होतील की KYC कशी होईल ज्यांचे पती हयात नाही, वडील हयात नाही, डिवोर्स झालेला आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, तरी काही शंका असेल तर कमेंट्स करा. आपण लाईव्ह येणार आहे मी आणि त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तर मी, तुमच्या कमेंटची उत्तरे मी देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला पह-, सर्वात आधी पाहायला भेटेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.